आयुष्यात काहीच व्यवस्थित सुरू नसेल तर चाळीस दिवस श्री स्वामी समर्थांची ही सेवा करा. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. तुमच्या आयुष्यामध्ये काहीच व्यवस्थित सुरू नसेल तर चाळीस दिवस श्री स्वामी समर्थांची ही सेवा तुम्ही नक्की करा. तुम्हाला अनुभव येईल, स्वामींचा साक्षात्कार होईल आणि तुमचं आयुष्य खूप चांगल्या पद्धतीने सुरू राहील. ही सेवा सोपी सेवा आहे. ह्या सेवेत तुम्हाला लवकर उठून सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे. तांब्यात पाणी घेऊन सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचे. त्यानंतर दिवसातून जमेल तेव्हा अकरा माळ जप करायचा. तो सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. मग त्यानंतर रामरक्षा नित्यसेवेमधून वाचायचं आहे. रामरक्षा आणि मग शेवटी तीन अध्याय स्वामीचरित्र सारामृत ह्या गोष्टी तुम्हाला नित्य नियमाने करायच्या आहेत. आणि चाळीस दिवसात मांसाहार करायचे नाही, वाईट बोलायचे नाही, वाईट कर्म करायचे नाही, वाईट कोणाला बोलायचे नाही, वादविवाद घरात होऊन द्यायचा नाही. चाळीस दिवसापर्यंत हे नियम पाळा आणि ही सेवा लवकर नक्की ही सेवा करा, नक्की तुम्हाला लाभ होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.